चोपडा तालुक्यातील धानोरा गावाच्या पुढे अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर गवळी नाल्याच्या जवळ मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये दोन तरुण गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत दोघांना तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान दिनांक 2 जुलै मंगळवार रोजी सायंकाळी 4 वाजता 22 वर्षीय नवविवाहित तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर एक 24 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी आहे. तेव्हा या अपघाताची नोंद घेण्याचे काम अडावद police ठाण्यात सुरू आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. Chopra तालुक्यात धानोरा हे गाव आहे. धानोरा गावाकडून अडावद रस्त्यावर अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर गवळी नाला आहे. या नाल्याच्या जवळ kingaonकडून मोटरसायकल क्रमांक MH 19 AM 8512 घेऊन चेतन गणेश माळी वय 22 वर्ष राहणार दहिवद तालुका अंमळनेर व त्याचा मावस भाऊ जीवन गजानन माळी वय 24 वर्ष राहणार kingaon तालुका yawal हे दोघे जात होते. ते दोघे चेतन माळी याच्या लग्नाचा अल्बम घेण्यासाठी अडावदला जात असताना गवळी नाल्याजवळ ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले. तातडीने दोघांना तेथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान 22 वर्षीय चेतन माळी याचा मृत्यू झाला, तर या अपघातात जीवन गजानन माळी वय 24 वर्ष हा गंभीर जखमी आहे. मयत चेतन माळी याचा मार्चमध्येच विवाह झाला होता. लासूर तालुका चोपडा येथील तरुणीसोबत त्याचा विवाह झाला होता व याच लग्नाचा अल्बम घेण्यासाठी तो त्याच्या मावस भावासोबत kingaon येथून अडावदला जात होता. त्या दरम्यानच हा अपघात घडला असून या अपघात प्रकरणी अडावद police ठाण्यात अपघाताची नोंद घेण्याचे काम सुरू आहे. नवविवाहित 22 वर्षीय तरुणाच्या अशा अपघाती मृत्यूमुळे चोपडा आणि अंमळनेर तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित JT Mahajan English and semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा 4 जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक 3 JULY रोजी JT Mahajan स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.